रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील चंद्रनगर विठ्ठलवाडी या शांत गावात सध्या एक मोठा वाद उफाळून आलाय. गावातील चार कुटुंबांनी स्वतःला सामाजिक बहिष्कार म्हणजेच वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केलाय. गावातील एक साधा कुटुंब वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे आणि गावात प्रचंड तणाव निर्माण झालाय. पीडित कुटुंबियांचं काय म्हणणं आहे नेमकं पाहूया.
भाऊ आहे. आम्हाला जेव्हा वालीत टाकल्यानंतर हा आम्ही याच्याकडे यायला जायचो ना, तेव्हा त्याला वाडीवाले चार लोक आले. कोण? आत्माराम कोलवे, विकास कोलवे, नरेश शिवण आणि श्रीकांत कोलवे, हे चौघजण आले आणि त्याला सांगितले ते सचिन पातेला सहकार्य करायचं, त्यांच्याकडे जायचं नाही, यायचं नाही. तो हा माझा भाऊ बोलला, तो माझा भाऊ आहे, तो मी त्याच्याकडे जाणार येणार, पण तुमच्याकडे असं वालीत टाकलं का लेखी असेल तर मला दाखवा. तसे ते लोक निघून गेले.
सुरुवातीला सचिन पाते या कुटुंबाला वाळीत टाकण्यात आलं, पण तिथेच वाद थांबला नाही. पाते कुटुंबाशी बोलणाऱ्या आणि त्यांच्याशी संपर्क ठेवणाऱ्या इतर दोन कुटुंबांनाही गावाने वाळीत टाकल्याचा आरोप पीडितांनी केलाय. गावात कुणी आमच्याशी बोलत नाही, देवाची पालखीही आमच्या घराकडे येत नाही, आम्हाला कुठल्याही गाव कार्यक्रमात सामील करून घेतलं जात नाही, असा आरोप सचिन पाते यांनी केला.
त्यांना 56 दंड लावली आणि परत त्यांच्या ह्यांची जी सून आहे, तिची आई, ती मिटिंगला आलेली, मिटिंगला बसली, ती मिटिंगमध्ये बोलली म्हणून तिला 501 रुपये दंड लावले. परत गावाने हे ना, गावाच्या मिटिंगमध्ये गेले, गावाने हे ना 5,000 रुपये दंड लावला आणि मला पण 2 लाख दंड लावलेला या विषयावरून गावाने. पण मी ते त्यांचं काय भरलं नाही, काय ऐकलं नाही, काय नाही. मी माझ्या पद्धतीने चाललो कायद्याच्या हिशोबाने.
या बहिष्कारामुळे केवळ मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांनाही मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे.
मला ती बाजूची जाव पण बोलली, दर्शना दत्ताराम शिगवण, की आमच्याकडे यायचं नाही आणि तू त्या लोकांबरोबर जातेस, आजच्यापासून यायचं नाही आमच्याकडं. आणि ती तिकडं दापोलीत पण गेली होती, माझ्या पप्पांना सांगितली, भाऊजाईला सांगितली.
दंड भरला तरीही पुन्हा वाळीत टाकण्यात आले. हा नेमका कोणता न्याय, असा सवाल पीडित गोविंद मिसाळ यांनी केला.
मग सचिन पाच्याकडे मी बोलायला लागला की पोलीस स्टेशनला आमचा विषय मिटलेला, तर मग आम्ही सचिन पाच्याकडे जाऊ येऊ की आमचा चालू झाला. सचिन पाच्याकडे जाऊ येऊ चालू, तर मग आम्हाला बोलवून केली की तुम्ही सचिन पाच्याकडे का बोलता? तर म्हटलं आमचा विषय जो पोलीस स्टेशन तुम्ही मिटवला, गावाने मिटवला, सगळ्यांनी मिटवलं, म्हणून आम्ही सचिन पाच्याकडे जात आहोत. तर सचिन पाच्याकडे जायचं नाही, त्या सचिन पाच्याकडे गेलो तर मग तुम्हाला पण त्यांच्याबरोबर ठेवू. नाही, आमच्याकडे कोणच नाही, पालखी नाही आणि काय कुठलीच गोष्ट करत नाही, आम्हाला संपर्क काय कुठला साधत नाही. आणि आम्ही जर त्यांच्याकडे बोलला काढला तर आम्हाला कुठली मुलावाला कुठली पोरं कोण बोलत नाही, काय नाही, सगळी आम्हाला हे करतात. साहेब खोटे करून सांगितले ना, तर ते माझा घर आता ना मुलग्याच्या नावावर करून दिली. हा, मी सही करीत नव्हता तरी सांगितलं सही कर, नाही तर तुला कोर्टात घेऊन जाऊ, नाही तर किती खेपा घाल्या होतील ते बघशील, न किती पैसा जाईल तुझा तर समजेल.
धार्मिक कार्य असो वा सामाजिक कार्यक्रम, आम्हा कुटुंबियांना कुठेही जागा दिली जात नाही. यामुळे आमचं सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मुलं घरात रडत येत आहेत, शाळेत कोणी त्यांच्याशी बोलत नाही. आम्ही आता हे आयुष्य कसं जगायचं, अशी भावना धनश्री यांनी व्यक्त केली.
आता 3 वर्ष, जवळजवळ 3 वर्ष वाळीत आहोत. ते वाडीत राहिल्यापासून या वाडीतल्या लोकांचं, गावातल्या लोकांचा खूप त्रास आहे. आमचं घरी पण असं घर कुटुंबामध्ये लय भांडणं होत होती सासू सासऱ्यांची, त्यांचे वादविवाद वादविवाद, त्याच्यावरून माझ्यावर पण खूप आरोप नको नको ते केले.
मानसिक छळ, सामाजिक बहिष्कार यामुळे आम्ही अक्षरशः उद्ध्वस्त झालोय, अशी भावना पीडित कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
ह्या गोष्टीवर मला न्याय मिळाला पाहिजे, कारण वाळीत हा विषय असल्यापासून ते लोक खूप त्रास देतात आम्हाला. ह्याच्या आधी पण अंगणातून गेले तरी काही ठोमणे मारत, ओरडत, अंगणातून ओरडत मोठ्या मोठ्याने जात असायचे. भरपूर वेळा ठोमणे, हे नका करू, हे ते करा, असं सारखं हे करत असायचे. ते लोक आम्हाला त्रास खूप देतात.
आम्ही आज विरुद्ध आहे. आम्हाला गावाने टाकले, वाडीने विरुद्ध टाकले. या वर्षी माझ्या मुलगीकडे लग्न, माझ्याकडे लग्न होता, पण तिथे वाडीसुद्धा कोण आलेली नाही, गावातली माझी नातेवाईकसुद्धा कोण आलेली नाही. वाडीची भांडी भेटलेली नाही आम्हाला जेवणासाठी. ती भांडी ही वाडीची आहेत, पण पोलीस स्टेशनला एखादा वाडीतला माणूस सांगतोय की गाव सांगेल आम्हाला वाडीची भांडी द्यायला, तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ, पण ती भांडी काही गावाची नाही, हा वाडीचं ते भांडी होती. हे असं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथं कोणी विचारित नाही, लहान पोरं बाजून गेली सुद्धा बोलत नाही.
या कानाखाली इथं लागला, डोळ्याच्या वरती लागला, डोळ्याला लागला असता तर कळायला पडला असता परत.
गावकऱ्यांची नेमकी काय बाजू आहे तेही आपण समजून घेऊया.
पालखीचे सभासद असतात, एक विशिष्ट मंडळी असते गावात. अशी बरीच घरं आहेत जिथे पालखी जात नाही. जो आमच्याबरोबर सभासद असेल किंवा आमच्याबरोबर सहकार्य करेल त्यांच्या घरी आम्ही पालखी नेतो. आता आम्ही त्याला सांगितलं होतं मागच्या वेळेला की तू गावाच्या पालखीवर ये, गावाची मिटिंग बसव, आमच्याबरोबर ये. तो असल्यावर आम्ही पालखी नेणार ना. आम्ही त्याच्याकडे पालखी न्यायला आम्ही सांगितलं होतं, आम्ही काय तुमचे नोकर नाही. पालखी आम्ही 9 दिवस मोडून आमचे आम्ही गाव पालखीवर देवावर फिरतो. त्यातला त्या 4 घरांपैकी एकही माणूस आमच्याकडे येत नाही. त्यांना माहिती आहे सगळे नियोजन, आम्ही शिमग्याचं नियोजन देतो ते त्यांना सगळं माहिती असतं, त्यांच्यावर पोचले असतं. पण गावाच्या सहकार्य करत नाही, त्यांना गावाबरोबर येत नाही, ते सहभागी होत नाही कुठल्या कार्यक्रमाला. पालखीत जाऊ दे, कुठल्याही कार्यक्रमाला ते येत नाहीत.
मात्र या सर्व आरोपांना गावातील तंटामुक्ती समितीचे सदस्य आणि ग्रामस्थांनी जोरदार विरोध दर्शवला आहे. गावात कुणालाही वाळीत टाकलेलं नाहीये, हे सर्व आरोप निराधार आहे. आम्ही याबाबत पोलीस ठाण्यात लेखी माहितीही दिली आहे.
आम्ही त्याच्याकरिता त्यांनी जर गावाकडे आला तर त्याला गावात आम्ही घ्यायला आम्ही तयार आहोत. त्याकरिता जेव्हा त्याच्याकडे आणीबाणीचा जो प्रश्न होता, आईने जेव्हा त्यांनी बैठक बोलवली होती की जे माझ्यावर जो त्यांच्याकडे काही घरगुती प्रश्न होते त्यासाठी गाव एक नव्हे दोन वेळा त्यांच्याकडे बसला होता. आणि असं असताना त्यावेळेला आम्ही गावाने मुभा दिली होती की एकदा नाही, तुला आता दुसऱ्यांदा नाही आता आलं, मग तिसऱ्यांदा तरी तू गावाला बसव आणि तुझं काय जो विषय आहे तो मांडून घे. सामोपचाराने बसल्याशिवाय कोणतेही विषय सुटत नाहीत. पोलीस स्टेशन असो, गाव असो, तंटामुक्ती समिती असो, शासकीय सगळ्या गोष्टी तुला गावात कुठली गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी तुला उपलब्ध आहेत. मग वाळी ते कसं काय? आणि त्यावेळेला तुला आम्ही असं म्हणतोय की गाव एकदा बसवल्यानंतर हा सामोपचाराने विषय मिटणार आहे, पण तू बसवण्याचा प्रयत्नच करत नाहीस तर कशा पद्धतीने हा प्रश्न सुटेल? आम्ही त्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की त्यांनी पुन्हा एकदा गाव बसवावं आणि हा विषय निकालात काढावा कायमस्वरूपी.
गावात शांतता आहे, कुठलाही गोंधळ नाहीये. काही जण गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. गावात कुणालाही बहिष्कृत केलेलं नाहीये. गावकऱ्यांनी मिळून हा गैरसमज दूर करू. मात्र पीडित कुटुंबियांनी गावासोबत चर्चेला बसावं, चर्चेतून नक्की मार्ग काढू, कोणावरही अन्याय होणार नाही असं बोलून दाखवले.
हे बघा, सचिन पातेच्या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांनी गावाच्या विरुद्ध पोलीस चौकीमध्ये आम्हाला गावाला बोलवलं. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं वालीत टाकलेलं नाही. हे 15 ऑगस्टला आम्ही अखंड पोलीस चौकीमध्ये गावातले 5-6 लोकांनी लेखी दिलेलं आहे. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन गावात टाकलेलं नाही. त्यांच्या मुलांना किंवा लहान मुलांना शाळेत जाण्याचा किंवा येण्याचा कुठलाही प्रतिकार नाही. त्याचं पाणी किंवा लाईट किंवा काय कुठल्या प्रकारचं बंधन नाही. त्यांनी फक्त त्याच्या जो काही आईचा आणि त्याचा जो काही वडिलांचा वाद आहे त्या वादाचा विश्लेषण जर करायचा असेल तर त्यांनी गावाच्या समोर बसणं गरजेचं आहे.
एकीकडे चार कुटुंब सामाजिक बहिष्काराचा गंभीर आरोप करतायत आणि दुसरीकडे ग्रामस्थ हे आरोप नाकारतायत. आता या वादाची सत्यता तपासण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. हा वाद नेमका कसा उलगडतोय याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागले.
या प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे? गावातील सामाजिक बहिष्कार थांबवण्यासाठी काय पावलं उचलली पाहिजेत? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.